नमस्कार, Thane Liveमध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. सहयोग मंदिरच्या समोर असणारं जे गार्डन आहे त्याचं नूतनीकरण करण्यात येणार आहे. बोरकर ग्रुपतर्फे जे आहे ते या गार्डनचं जे आहे ते नूतनीकरण करण्यात येणार आहे आणि हा भूमिपूजन सोहळा जो आहे तो ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांच्या शुभ हस्ते संपन्न झालेला आहे. आपण आमदार संजय केळकर यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, भूमिपूजन झालेलं आहे, गार्डनचं सुशोभीकरण करण्यात येणार आहे, काय सांगाल?
ही नौपाड्यामधली घाणेकर बाग जी आहे, सहयोग मंदिरच्या समोरची, ही अनेक वर्षे या ठिकाणी आहे, परंतु याची अत्यंत दुरावस्था आपल्याला बघायला मिळते आहे. इथली लहान मुलांसाठी जी खेळणी असतील, फाउंटन असेल, अनेक गोष्टी, फ्लोरिंग असेल, तर लोकसहभागामधनं एखादी गार्डन उभी राहू शकते, याचं उत्तम अशा प्रकारचं उदाहरण आमचे या भागामधले विकासक महेश बोरकर आणि त्यांची फॅमिली यांनी आपल्याला दिलं आहे. आणि या लोक पब्लिक पार्टिसिपेशनमधनं त्यांच्या पुढाकाराने आणि महापालिकेच्या मान्यतेने या गार्डनची नवीन त्याचं रूपडंच पूर्ण बदलणार आहे की ज्याच्यामध्ये हक्काची अशी लहान मुलांकरता इथं खेळणी पण असणार आहेत आणि त्यांना आकर्षित करणाऱ्या या ठिकाणी निरनिराळ्या प्रकारच्या संकल्पना असतील, ज्येष्ठ नागरिकांकरता असेल. मला वाटते अशा प्रकारचं हे एक चांगलं असं उदाहरण आहे की जे अनेक ठिकाणी, कारण या शहरामध्ये जशा मैदानाची गरज आहे तशी गार्डनची पण गरज आहे. लहान मुलांनी जायचं कुठं? त्यांना आपण सांगतो की तुम्ही TV समोर बसू नका, चॅनल समोर बसू नका, मोबाईल खेळत बसू नका. मग त्यांनी जाण्याकरता त्यांना काहीतरी उपलब्ध पाहिजे आणि त्याच्यामुळे ही फार मोठा पुढाकार आहे आणि म्हणून मी बोरकरांचं मनापासून अभिनंदन करेन. अशाच प्रकारे त्यांनी आम्हाला सहकार्य केलं होतं की आम्ही ज्यावेळेला लोकसहभागातून नाले बांधणीची संकल्पना पुढे आणली त्यावेळेला त्यांनीच याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि महापालिकेची तर नालेसफाई चालते, परंतु अनेक गोष्टी ज्या आहेत त्या प्रत्यक्षामध्ये त्या नालेसफाई होत नसल्यामुळे त्रासदायक ठरतात. तर वेगळ्या पद्धतीची संकल्पना करून नाले बांधणी करून ती नाल्याची लोकार्पण केलं गेलं. तसंच हे एक उत्तम असं उदाहरण आहे. त्याचं बाकीच्यांनी देखील अशा प्रकारचं आपापल्या भागामध्ये निश्चितपणे करण्यासारखं आहे. 2 महिन्यामध्ये आपल्याला याचं मूर्त रूप दिसेल आणि मेंटेनन्सच्या दृष्टीने देखील आम्ही मंडळी त्याच्यावर गंभीरपणे विचार करतोय की ही अनेक वर्ष कसं टिकेल याच्याकरता जे जे बॅकअप लागणार आहे ते देखील आम्ही उपलब्ध करून देणार आहोत.
सर, सुंदर असं काम आपण हाती घेतलेलं आहे.
येस.
काय कसा आनंद होतो?
मी एकच सांगेन, आता जे आपल्याला बागेचं जे स्वरूप आत्ता समोर दिसतंय त्याच्याबरोबर 360 डिग्रीज नंतर अजून 2-2.5 महिन्यात अगदी बदललेलं रूप आपल्या समोर येईल. नवीन नवीन कल्पना डोक्यात आहेत, त्याचं मूर्त स्वरूप 2.5 महिन्यात आपल्या समोर येईल. तेव्हा मी आपल्या सगळ्यांना परत आमंत्रित करीन. आता आपण याचा फोटो काढून ठेवावा आणि नंतर that will be ideal for everyone. ती बाग कशी असावी लोकांनी पुढाकार घेतल्यानंतर कसं छान पिक्चर डोळ्यासमोर येतं याचं मूर्तिमंत उदाहरण ही बाग असेल, एवढंच मी आपल्याला सांगू इच्छितो.
आपण पाहू शकतो, सहयोग मंदिरच्या समोर जुनी अशी ही घाणेकर बाग आहे आणि आपण पाहतोय की आमदार संजय केळकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या कामाचं भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे आणि बोरकर रिऍलिटीज यांच्यातर्फे जे आहे ते या गार्डनचं नूतनीकरण होणार आहे आणि या कामाला 2 ते अडीच महिने लागणार आहेत. आणि जेव्हा बोरकर यांनी ठाणे लाईव्हशी संवाद साधला तेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्ही आताचे फोटो टिपून ठेवा, जेव्हा तुम्ही 2-2.5 महिन्यांनी आपण इथे पुन्हा जेव्हा उद्घाटनाच्या कार्यक्रमाला येऊ तेव्हाच हे जे सौंदर्य असेल, हे रूप असेल, हे पाहण्याजोगं असेल. ठाणे शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे जिल्ह्यातल्या अशाच बातम्या पाहण्यासाठी आता ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.